जय श्रीरामच्या जयघोषात तीनशेहून अधिक विद्यार्थ्यांनी अयोध्येतील श्रीराम मंदिराचे भव्य चित्र साकारले. चित्रांच्या वेगवेगळ्या भागांना एकत्र करीत तीस बाय वीस फूट आकारात म्हणजेच सहाशे स्क्वेअर फुटांचे श्रीराम मंदिराचे भव्य चित्र तयार करण्यात आले होते. नरेतील जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटतर्फे सहाशे स्क्वेअर फुटांचे अयोध्येतील श्रीराम मंदिराचे भव्य चित्र संस्थेच्या मैदानावर साकारण्यात आले. यावेळी इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग आणि जय गणेश शिक्षणशास्त्र महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. संस्थेचे अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट शार्दूल जाधवर आणि खजिनदार सुरेखा जाधवर यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. ॲडव्होकेट शार्दूल जाधवर म्हणाले, सशस्त्र सेना दिनी आणि तत्पूर्वी देखील अनेकदा अशी भव्य चित्रे साकारण्यात आली होती. विद्यार्थ्यांनी याकरता विशेष परिश्रम घेतले असून अयोध्येतील श्रीराम मंदिर प्राणप्रतिष्ठेच्या निमित्ताने श्रीराम मंदिराचे भव्य चित्र साकारण्यात आले होते. या माध्यमातून श्रीराम मंदिर निर्माणाच्या कार्याकरता संस्थेतर्फे शुभेच्छा देण्यात आल्या.